नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Abhalakhalchi Shala फाउंडेशन पुणे यांनी ऑनलाईन आंतरराष्ट्रीय Kala Mahotsav आयोजित केलेला आहे. या महोत्सवात जगभरातील प्रत्येक Marathi कलावंताला म्हणजे अगदी परदेशात राहणाऱ्यांना सुद्धा सहभागी होता येणार आहे. या महोत्सवात 4 गट आहेत. गट 1 वय वर्ष 5 ते 15, गट 2 वय वर्ष 16 ते 25, गट 3 वय वर्ष 26 ते 40 आणि गट 4 यात वय वर्ष 41 पुढील सर्व Marathi कलावंत भाग घेऊ शकतात. असे हे 4 विविध गट आहेत. हे स्क्रीनवर देखील दिलेले आहेत. या Kala महोत्सवात 2 विभाग आहेत, गायन आणि वादन. या Kala महोत्सवातील विविध स्पर्धा ज्या आहेत गायन आणि वादन, तर गायनमध्ये कोणते कोणते गाणे चालतील, <clears throat> कोणत्या प्रकारचं गायन चालेल ते ऐकून घ्या. Marathi गाणं, नाट्यगीत, भावगीत, लोकगीत, भक्तिगीत, चित्रपटगीत, अभंग आणि पोवाडा. तर असे गायन याच्यातले विविध प्रकार आहेत, ते या स्पर्धेसाठी चालणार आहेत, गायन स्पर्धेसाठी. पुन्हा सांगते, Marathi गाणं, नाट्यगीत, भावगीत, लोकगीत, भक्तिगीत, चित्रपटगीत, अभंग आणि पोवाडा हे गायनाचे प्रकार. वादन प्रकारातली जी स्पर्धा आहे त्यात कोणतं चालणार आहे, तर कोणतंही वाद्यवादन यात चालणार आहे. तबला, पेटी, सतार, सरोद, बासरी, पखवाज वगैरे वगैरे. तबला, पेटी, सतार, सरोद, बासरी, पखवाज वगैरे वगैरे. तर कोणत्याही प्रकारचं वादन या स्पर्धेसाठी चालणार आहे. तर ही माहिती आहे गायन आणि वादन या स्पर्धेसाठी. आता या स्पर्धेत सहभागी घेण्यासाठी काही नियम आणि अटी आहेत. सहभागी होण्यासाठी एक, स्पर्धेत भाग घेण्यासाठी आपल्याला कार्यक्रमाच्या वेळी ऑनलाईन उपस्थित राहावं लागेल.
जेव्हाही स्पर्धेची वेळ असेल त्यावेळेला आपल्याला ऑनलाईन उपस्थित असावं लागेल. आपल्याला आपल्या कलेच्या सादरीकरणासाठी 4 मिनिटं मिळतील. 4 मिनिटं. या स्पर्धेत जर सहभागी व्हायचं असेल तर आपल्याला गुगल फॉर्म भरावा लागेल. त्या गुगल फॉर्मची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून त्यात आपलं नाव, वय, स्पर्धेचा विभाग, देश व शहराचं नाव सांगायचं आहे. तर ही माहिती त्या गुगल फॉर्ममध्ये दिलेली आहे, विचारली आहे, ती आपल्याला द्यायची आहे. देश आणि शहराचंही नाव आपल्याला सांगायचं आहे. आपला फोन नंबर लिहिताना देशाच्या फोन कोडसह नंबर लिहायचा आहे. तर कुठे मिळतील हे नंबर? तर प्रत्येकाला आपण ज्या देशात राहतो त्या देशाचा कोड नंबर तर माहिती असतोच. जर नसेल तर गुगलवर आपण माहिती करून घेऊ शकता किंवा कुणालाही विचारून आपण कन्फर्म अशी माहिती, खात्रीशीर माहिती आपल्याला या गुगल फॉर्ममध्ये भरायची आहे. काही मान्यवर Marathi कलाप्रेमी म्हणजे त्यांची एक विशेष समिती बनवली जाईल, हे या कार्यक्रमाचं अवलोकन आणि परीक्षण करतील आणि त्यानंतर निर्णय घोषित करतील. स्पर्धेत भाग घेण्यासाठी गुगल फॉर्मवर आपली माहिती लवकरात लवकर भरावी. कार्यक्रमाची दिनांक म्हणजे कार्यक्रम कोणत्या दिवशी आहे आणि वेळ हे आपल्याला माहिती लवकरच कळवली जाईल. तर केव्हापर्यंत आपला सहभाग नोंदवायचा आहे? तर 10 फेब्रुवारी 2025 या तारखेपर्यंत आपण आपला सहभाग नोंदवू शकतो. या Kala महोत्सवात सुमारे 55 देशातील विविध Marathi कलावंत सहभागी होणार आहेत. हा महोत्सव 3 दिवस सुरू राहील आणि त्याबद्दलची जी माहिती आहे ती आपल्याला वेळोवेळी व्हॉट्सॲपवरून देण्यात येईल. सर्व सहभागी आणि यशस्वी कलावंतांना आंतरराष्ट्रीय स्तरावरचं प्रमाणपत्र देण्यात येईल.
या Kala Mahotsavat जगभरातील Marathi व्यक्ती भाग घेऊ शकतात. आपल्या संपर्कात असणाऱ्या परदेशी, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील किंवा आपल्या देशातील सर्व Marathi कलावंतांपर्यंत ही माहिती आपण जरूर पोहोचवावी. तर त्यासाठी हे चॅनल जास्तीत जास्त शेअर करावं किंवा सबस्क्राईब, त्याचप्रमाणे सबस्क्राईब करावं. अधिक माहितीसाठी त्यांनी जो संपर्क क्रमांक दिला आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तो नंबर Abhalakhalchi Shala फाउंडेशन पुणे यांचे अध्यक्ष श्री दिलीप पुराणिक यांचा नंबर आहे. जर कुठलीही शंका असेल किंवा कुठलीही माहिती असेल की मराठीच कलावंत का, आम्ही हिंदी का नाही भाग घेऊ शकत, किंवा माझे हिंदी मित्रमैत्रिणी आहे किंवा इंग्लिश आहे किंवा जे काही आहे त्यांना भाग घ्यायचा आहे, मग कसं, किंवा काहीही आपल्याला या व्हिडिओ माहिती दिलेल्या च्या व्यतिरिक्त काही शंका असतील किंवा माहिती विचारायची असेल तर दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करून आपण माहिती विचारून शंका निरसन करू शकता. तर खूप खूप शुभेच्छा सर्व Marathi कलावंतांना किंवा सर्व सहभागींना या स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.